आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांच्या उपस्थितीमध्ये चार प्रमुख कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आहे. या नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेनेचे नेते अनिल जाजू साहेब, सन्माननीय माजी नगराध्यक्ष जगन्नाथजी कामजे, काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते सन्माननीय बालाजीराव नाईक, काँग्रेसचे माजी नगरसेवक संजयजी रावणगावकर आणि सुनील बुक्का पाटील यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांना पक्षामध्ये प्रवेश देण्यात येतोय. माजी नगराध्यक्ष जगन्नाथजी कामजे यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब.
हॅलो हॅलो, या सर, सर या, या माईक, या डायजवर सर, या डायजवर इकडे हा डायज.